संदीपान भुमरे असेल किंवा तुम्ही असेल, तुमच्यासोबत कायम गुंड लोक फिरतात.
या ठिकाणी फक्त तुम्ही Facebook, electronic media, print media याच्या माध्यमातून आरोप करता, पण आरोप सिद्ध कुठे झाले?
तर किती का आरोप केले तरी भुमरे कुटुंबीय संपणार नाही.
जे विरोधी उमेदवार आहे, एक जणांनी ओपन पेस खड्ड्यात केला आणि एक जणांनी रस्ता उंच केला.
तुम्ही आमदार झालेले आहेत, तुमचे वडील खासदार आहेत, मात्र अजून पैठणचा पाण्याचा प्रश्न सुटलेला नाहीये हो.
आणि या पैठण शहराला चोवीस तास मुबलक पाणी त्या ठिकाणी मिळणार.
भुमरे कुटुंबियांना मोठा भ्रष्टाचार केल्याचा आरोप हे तुमचे विरोधक करतात.
आमच्या कोणते दुकान आहे, मग आम्ही चोऱ्या करावं, व्यवसाय नाही करा तर चोऱ्या करावं.
नमस्कार, मी निर्घोष त्रिभुवन एनआरटी न्यूजच्या गुलाल कुणाचा या विशेष कार्यक्रमात तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्वाधिक चर्चेत असणारी नगरपालिका म्हणजे अर्थातच पैठणची नगरपालिका. खरं तर निवडणुका सुरू आहे आणि सर्वांचं लक्ष याच नगरपालिकेकडे लागलेलं आहे, कारण या ठिकाणी आपण जर पाहिलं तर वेगवेगळं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. महायुती इथं झालेली नाहीये, प्रत्येक पक्ष जो आहे तो स्वबळावर लढवत आहे आणि भुमरेंनी देखील आपला एक शिल्लेदार निवडणुकीच्या रिंगणात उतरवलेला आहे. आणि या संदर्भात बोलण्यासाठी माझ्यासोबत पैठणचे आमदार विलास बापू भुमरे त्यांच्यासोबत आपण बोलूया. बापू, गुलाल कुणाचा या विशेष कार्यक्रमात तुमचं खूप खूप स्वागत करतोय. पैठणमध्ये यावर्षी गुलाल कुणाचा आहे?
पैठण विधानसभा मतदारसंघ, पैठण शहर हे हिंदू हृदय सम्राट कैलासवासी बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा चालणारा हा मतदारसंघ आहे. आणि यावर्षी या मतदारसंघामध्ये या शिवसेना पक्षाचे नेते एकनाथजी शिंदे साहेब आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या शहरामध्ये या मतदारसंघामध्ये काम करतो असे संदीपान पाटील भुमरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली या शहरामध्ये नगरपरिषदेच्या निवडणुकीमध्ये शिंदे साहेबांच्या बाळासाहेबांच्या विचाराचा गुलाल त्या ठिकाणी उधळला.
कोणत्या मुद्द्यांवर ही निवडणूक लढवली जाते?
ही नगरपरिषदेची निवडणूक जी आहे या मतदारसंघामध्ये गेले तीस पस्तीस वर्षापासून भुमरे साहेब काम करत होते. भुमरे साहेबांनंतर या मतदारसंघामध्ये नाथ महाराजांच्या आशीर्वादाने, माऊलींच्या आशीर्वादाने आणि सर्व जनतेच्या आशीर्वादाने या मतदारसंघामध्ये विधानसभेमध्ये मला निवडून दिलं आणि या मतदारसंघामध्ये काम करण्याची संधी दिली. आणि या ठिकाणी आपण निवडणुकीमध्ये आता आली, पण या ठिकाणी भुमरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास या मतदारसंघामध्ये शहरामध्ये काम करत असतो. या शहरामध्ये जे विकास काम आहे, आम्ही विकासाच्या मुद्द्यावरती ही निवडणूक हाती घेतलेली आहे. आपण बघितलं असेल या ठिकाणी पैठण शहरामध्ये जे विरोधी उमेदवार आहे, एक जणांनी ओपन पेस खड्ड्यात केला आणि एक जणांनी रस्ता उंच केला. त्यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात व्यापारी असतील, नागरिक असतील, यांना पाण्याचा त्रास सहन करावा लागतोय. मी आमदार झाल्याबरोबर मी अगोदर ठरवलं का आपल्या शहरामधले रस्ते हे आपल्याला खोलून त्या ठिकाणी खोदून खाली आणण्याचे. तर त्या ठिकाणी मी जवळपास एकशे शहात्तर कोटीचा डीपीआर त्या ठिकाणी तयार केला आणि या ठिकाणी नगर विकास मंत्री आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेब यांनी त्यांना सांगितलं माझ्या शहरामध्ये व्यापाऱ्याला, नागरिकाला खूप मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय. तर या ठिकाणी मला रस्त्याची सक्त आवश्यकता आहे. त्या ठिकाणी आपण एकशे शहात्तर कोटीचा डी पी आर केलेला आहे. रस्ते खोदून त्या ठिकाणी जे पाऊस काळात माझ्या व्यापाऱ्याला, नागरिकाला त्रास होतो तो त्रास होणार नाही या दृष्टिकोन त्या ठिकाणी काम करतोय. दुसरं अजून बघितलं तर या शहरामध्ये वारकरी साधू संतांची भूमी म्हणून ओळख या शहराची, ऐतिहासिक शहर आहे. जे गोदावरीमध्ये पैठण शहराचं नाल्याचं पाणी त्या ठिकाणी जायचं, या नाल्याचं पाणी गेलं नाही पाहिजे, एक थेंबही गोदावरीमध्ये गेलं नाही पाहिजे. त्या दृष्टिकोनातून एस टी पी लाईनचं काम सुरू आहे. प्रगतीपथावर आहे. दीड ते दोन वर्षात एक थेंबही पाणी हे गोदावरीमध्ये जाणार नाही या दृष्टिकोनातून आम्ही त्या ठिकाणी काम करतोय. आज आपण या ठिकाणी बघितलं असेल, छत्रपती संभाजीनगरचे खासदार म्हणून भुमरे साहेबांची निवड झाली. ही निवड झाल्यानंतर त्यांचे मित्र, त्यांचे सहकारी पर्यटन मंत्री शंभूराज देसाई साहेब हे भुमरे साहेबांचे मित्र आहे. त्याचा फायदा मला या शहरासाठी होतोय. केंद्राने राज्यामधले, महाराष्ट्रामधले चार पर्यटनाचे प्रस्ताव सादर करायला सांगितले होते. त्या ठिकाणी पैठणची निवड झाली आहे. स्वदेश योजना असेल, प्रसाद योजना असेल, या अंतर्गत या शहराला पर्यटनाच्या अंतर्गत निधी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मिळणार आहे. या ठिकाणी पर्यटन मंत्रालयाने मागणी केली, ज्या पैठणीचा उगम या पैठणी शहरामध्ये आहे, मोठ्या प्रमाणात विणकर महिला आहे, पण त्यांना मार्केट मिळत नाही. त्या दृष्टिकोनातून आपण एम टी डी सी जागा असेल त्या ठिकाणी दोन एकरमध्ये पैठणी क्लस्टर हे उभारण्याचं काम आपण त्या ठिकाणी करतोय. माझे तरुण बांधव आहे, तरुण बांधवांना एम पी सी असेल, यू पी सी असेल या अभ्यासक्रमासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरला जावं लागत होतं. पण आज आपण या पैठण शहरासाठी दीड कोटीची अभ्यासिका ही मंजूर केलेली आहे आणि तो विद्यार्थ्यांना, माझ्या तरुणांना अभ्यासक्रम आपल्या शहरामध्ये मिळाला पाहिजे या दृष्टिकोनातून दीड कोटी रुपयाची अभ्यासिका त्या ठिकाणी मंजूर केली आहे. त्या ठिकाणी आपण एक कोटी रुपयाची व्यायामशाळा मंजूर केली. आमचं जे पैठणचं डी एस पी ऑफिस आहे तिथं नगर परिषदेची जागा आहे, त्या ठिकाणी दोन एकर जागा आहे, त्या ठिकाणी एक कोटीमध्ये व्यायामशाळा भव्य दिव्य उभारण्यात जाणार आहे. या ठिकाणी पैठण शहरामध्ये ज्या स्मशानभूमी आहे, सात बंगले स्मशानभूमी असेल, नागघाटावरची असेल, सिद्धेश्वर मंदिराबसली असेल, मौलाना साहेब दर्गा बसली, त्या ठिकाणी आपण जवळपास एक एक दीड दीड कोटी रुपये हे स्मशानभूमीसाठी निधी टाकला आहे. अद्ययावत स्मशानभूमी करण्याचं काम आपण त्या ठिकाणी करतोय. या ठिकाणी ग्रीन चौक ते मौलाना साहेब दर्गा सिद्धेश्वर ते पाटेगाव पूल या रस्त्याचं सिमेंट कॉन्क्रीट करण्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. आज या ठिकाणी मौलाना साहेब दर्गा असेल ती डेव्हलप करण्याचं काम केलं. या ठिकाणी मुस्लिम बांधवासाठी शादीखाना त्या ठिकाणी शहरात उभारला गेलेला आहे, जो मराठवाड्यात असा शादीखाना कुठंच नाही, तो पैठण शहरामध्ये आपण उभारलेला आहे. या ठिकाणी स्वामी समर्थ केंद्र असतील शहरातले सर्व स्वामी समर्थ केंद्र उभारण्याचं काम आपण त्या ठिकाणी केले. अनेक समाज बांधवाचे कामं असतील, सभागृह असतील, देवदेवते सभागृह असतील, ते उभारण्याचं काम केले. आणि पैठणमध्ये मोठ्या प्रमाणात वारकरी शिक्षण संस्था आहे. अनेक महाराज मंडळी या पैठण शहरामध्ये राहते. या वारकरी संस्था नावारूपाला आल्या पाहिजे, त्या दृष्टिकोनातून माझ्या विद्यार्थ्यांना सुखसुविधा मिळाल्या पाहिजे, या दृष्टिकोनातून आपण त्या ठिकाणी त्यांना देखील निधी देण्याचे काम केलेले आहे आणि त्या ठिकाणी देखील कामं सुरू झालेली आहे. या ठिकाणी आपण बघितलं असेल, आज मोक्षघाट असेल, आमच्या पैठणला दशकीय विधी कमी झाल्या होत्या, कारण त्या ठिकाणी कावळ्याचं असेल, त्या ठिकाणी स्वच्छता असेल, पण मोक्षघाटाला आज साफसफाई स्वच्छता राबवण्याचं काम त्या ठिकाणी करतोय. आज दशकीय विधी घाट हा मोठ्या प्रमाणात चालू झालेला आहे. वीस कोटीचा पर्यटन अंतर्गत आपण घाट नव्याने उभारतोय. या ठिकाणी नाथ मंदिर परिसर जर आपण बघितलं, त्या ठिकाणी अन्न छत्रालय असतील, वारकऱ्याचे पुतळे बसवण्याचं काम केलं. नाथ मंदिरासमोर शॉपिंग कॉम्प्लेक्सचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. खरेदी विक्री संघाचं शॉपिंग कॉम्प्लेक्सचं देखील आपण काम करतोय. जे आमचं जुनं तहसील आहे त्या ठिकाणी देखील व्यापारी संकुल उभारण्याचं काम या मी करतोय. आज शहरामध्ये माझ्या तरुणांना, माझ्या नवयुवकांना त्या ठिकाणी व्यवसाय करण्यासाठी शॉपिंग शॉप मिळालं पाहिजे, या दृष्टिकोनातून तरुणांना चालना मिळाली पाहिजे, व्यापाऱ्याला चालना मिळाली पाहिजे, या दृष्टिकोनातून आपण संकुल उभारण्याचं काम त्या ठिकाणी करतोय. आज या ठिकाणी जिल्ह्याच्या ठिकाणी आम्हाला जिल्हा सत्र न्यायालय असेल, वरिष्ठ न्यायालय असेल, जिल्ह्याच्या ठिकाणी जावं लागत होतं. भुमरे साहेब आमदार असताना, पालकमंत्री असताना, मंत्री असताना त्यांनी जिल्हा सत्र न्यायालय मंजूर केलं. मी आमदार झाल्यानंतर मी वरिष्ठ न्यायालय पैठणला मंजूर केलं. आमच्या पैठणमध्ये मुलांचे, मुलींचे आणि हंगामी वसतिगृह जवळपास पन्नास कोटी रुपये निधी त्या ठिकाणी मंजूर करतोय आपण. या ठिकाणी बाल कारागृह जे होतं, महिला बाल विकास अंतर्गत जवळपास तीस ते छत्तीस कोटी रुपये आपण त्या ठिकाणी मंजूर करतोय. ते कारागृह देखील आपण कार्यान्वित करतोय. या ठिकाणी संत ज्ञानेश्वर उद्यान आहे, भुमरे साहेब पालकमंत्री असताना त्या ठिकाणी उद्यानाला आपण कारंजासाठी असेल, आतमधल्या सुखसुविधा असतील यासाठी निधी मिळवून घेतला. त्या ठिकाणी ॲडव्हेंचर पार्क असेल, अनेक उद्यान सुरू करण्याचं काम असेल, त्या ठिकाणी सुरू झाल्यामुळं आज पर्यटकांची संख्या ही शहरामध्ये वाढली आहे. पण या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना उद्यानासाठी दीडशे कोटी रुपये मंजूर झालेले आहे, त्याची वर्क ऑर्डर देखील झालेली आहे. या ठिकाणी लवकरात लवकर त्या कामाला सुरू होणार, सुरुवात होणार आहे. आणि त्यावेळेस त्या ठिकाणी वॉटर पार्क असेल, बोटिंग असेल आणि म्हैसूरच्या धर्तीवरती उद्यान उभारण्याचं काम आपण त्या ठिकाणी करतोय. उद्यानामध्ये देखील आपण जवळपास चाळीस दुकानगाळे हे पैठणीसाठी ठेवतोय, म्हणजे जेणेकरून ज्या पैठणीचं गतवैभव गेलं होतं ते नव्याने प्राप्त करण्याच्या दृष्टिकोनातून आपण त्या ठिकाणी काम करतोय. पैठण शहरामध्ये येणारे प्रामुख्याने रस्ते जे ते आपण हाती घेतलेले. पैठण शहराला जोडणारे मेन रस्ते असतील, पैठण पाचोड असेल, पैठण शहागड असेल, पैठण शेवगाव असेल, पैठण संभाजीनगर असेल, हे रस्ते करण्याचं काम त्या ठिकाणी केलेले. आणि शहरात येणारे रस्ते हे सुशोभीकरण आपण नाथाच्या नगरीत येतोय, ऐतिहासिक शहरात येतोय, या दृष्टिकोनातून आपण सुशोभीकरणाचे देखील काम हाती घेतलेले. या शहरामध्ये दर्गा असतील, मस्जिद असतील, अनेक स्मशानभूमी असतील, अनेक समाज बांधवांना त्या ठिकाणी निधी देण्याचं आपण काम केले. आज आपण जर नाथ मंदिर परिसर बघितला तर त्या ठिकाणी अनेक डेव्हलपमेंट करण्याचं काम त्या ठिकाणी केले. या शहरामध्ये माझे तरुण बांधव, माझ्या मतदारसंघात तरुण बांधव आहे, बिडकीन डीएमआयसी मध्ये अनेक वर्षापासून डीएमआयसी झाली होती, पण भुमरे साहेब खासदार झाल्यानंतर आणि या राज्याचे उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेब असतील, आमचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, यांच्या माध्यमातून अनेक कंपन्यांची त्या ठिकाणी गुंतवणूक झाली. आणि मी ठरवलं कम डीएमआयसीची आणि शासकीय I T I कॉलेजची संयुक्त बैठक बोलवली आणि त्या ठिकाणी मी सांगितलं कंपन्यावाल्याला आणि डीएमआयसीला का माझ्या स्थानिकांना रोजगार मिळाला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आपण संयुक्त बैठक घेऊन त्या कंपनीमध्ये कुठले कोर्सेसवाले कुठले ट्रेड असले पाहिजे त्या दृष्टिकोनातून आपण शासकीय I T I मधून तो प्रस्ताव कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा साहेबांना पाठवला आणि त्या ठिकाणी तीन ते चार महिन्यात आपले ते कोर्सेस जर मंजूर झाले तर या ठिकाणी माझ्या तरुण बांधवांनी शासकीय I T I मध्ये जर डिप्लोमा केला तर त्याला डीएमआयसी मध्येच नोकरी मिळाली पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण त्या ठिकाणी काम करतोय. आज या शहरामध्ये अनेक कामं भुमरे साहेबांच्या माध्यमातून केले. या ठिकाणी बस स्थानक जे बस स्थानकचं देखील आपण बीओटीवर घेतलेले आहे आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब यांनी सर्वात अगोदर कुठला विषय हाती घेतला असेल तर तो पैठणच्या बस स्थानकचा. पैठण बस स्थानक असेल, पाचोरा असेल, बिडकीन असेल, हे तीन बस स्थानक हाती घेतलेले आहे. त्या ठिकाणी देखील व्यापारी संकुल मोठ्या प्रमाणात उभारले जाणार आहे. आज या शहरामध्ये नमोगंगेचा प्रस्ताव असेल, गोदावरी स्वच्छता असेल, अजून नव्याने आपण गागाभट चौक ते गावसान या ठिकाणी सी आर एफ मधून जवळपास पंचवीस कोटी रुपयाचा ब्रिज त्या ठिकाणी मंजूर केलेला आहे. आज या ठिकाणी आपण जर बघितलं एक चांगलं दर्जेदार जेवण अन्न छत्रालयामध्ये मिळतं. नाथषष्ठीच्या वेळेस संस्थांच्या वतीने आम्ही ठरवलं तुमचं काशी भगवनाथ असेल त्या ठिकाणी आरती केल्या जात्या, पण आम्ही नाथषष्ठीला गोदावरीची आरती त्या ठिकाणी सुरुवात केली आणि आज देखील कायम ती आरती सुरू आहे. या ऐतिहासिक शहर आहे, शालिवाहन राजा आहे, शालिवाहन राजाचा देखील आपण स्मारक या शहरामध्ये उभारतोय. अनेक समाज बांधवांचे स्मारक चौक असतील ते डेव्हलप करण्याचं काम आपण या ठिकाणी केले. या शहरामध्ये भुमरे साहेबांच्या माध्यमातून पंचावन्न कोटीची पाणी पुरवठ्याची योजना मंजूर झाली, त्याचं देखील काम प्रगतीपथावर आहे. या शहरामध्ये जे पाण्याचे टाक टाक्याचे काम अधुरे होते ते देखील पूर्णत्वास आले आणि या पैठण शहराला चोवीस तास मुबलक पाणी त्या ठिकाणी मिळणार आहे.
बाबू, आपण जर पाहिलं तर जेव्हा संदीपान भुमरे खासदार झाले होते त्यावेळेस महायुती होती, आपण आमदार झाले होते तेव्हा महायुती होती. मात्र आपण जर या निवडणुकीत जर पाहिलं तर प्रत्येक पक्ष स्वबळावर लढवतोय. असं वाटतं ही निवडणूक थोडी जड जाईल म्हणून.
पैठण शहर हे मतदारसंघ गेले पस्तीस वर्षापासून भुमरे साहेब या मतदारसंघामध्ये काम करतात. भुमरे साहेबांनी विकासाचा अजेंडा घेऊन त्या मतदारसंघामध्ये काम केले आणि पक्ष कुठला कोणासोबत उभा आहे कोणासोबत नाही. या ठिकाणी अजितदादा गटाचे जे पदाधिकारी होते त्यांनी सर्वात अगोदर आम्हाला सांगितलं का या ठिकाणी शहराचा विकास करायचा असेल तर आम्हाला तुमच्या बरोबर यायचं. तर अजितदादा गटाने स्वतःहून आमच्यासोबत युती केली आहे, त्यांचे पदाधिकारी त्यांनी त्यांनी ठरवलं निवडणूक राजकारण चालू असतं, पण ही निवडणुकीत आपल्या पैठणला विकासाची दिशादर्शक निवडणूक ठरणार आहे. त्या अनुषंगाने त्यांनी माझ्यासोबत युती केली.
बरं, आपण जर पाहिलं तर तुम्ही पूर्णतः विकास कामांचा पाढा या ठिकाणी वाचून दाखवलेला आहे. आपण एवढे सर्व विकास कामं केलेली आहेत, मात्र तरी खासदार साहेबांना स्वतः या ठिकाणी मैदानात उतरावं लागतंय.
हे बघा, निवडणूक म्हणल्यानंतर आता भुमरे साहेब खासदार आहे, या जिल्ह्याचे खासदार आहे. भुमरे साहेब पैठण असेल, आज सकाळी गंगापूरला होते, वैजापूर असेल, खुलताबाद असेल, कन्नड असेल, प्रत्येक नगर परिषदच्या निवडणुकीत त्यांना फिरणं आहे. आज मी आमदार आहे, माझ्यावर जबाबदारी फुलंब्रीची होती, मी फुलंब्रीचा देखील मेळावा घेतला. निवडणूक म्हणल्यानंतर पदाधिकारी लोकप्रतिनिधीला फिरावं लागतं.
सध्या तुमचे विरोधक मोठ्या प्रमाणामध्ये प्रचार करत आहे किंवा वक्तव्य देखील करत आहे की भुमरे कुटुंबीय जे आहे ते भाजपाचे काही उमेदवार असेल किंवा उबाठाचे जे उमेदवार असेल त्यांना दमदाटी करून त्याला पळवण्याचा प्रयत्न करण्याचा त्यांनी जो आहे तो प्रयत्न केलेला आहे, असा थेट आरोप ते तुमच्यावर करताय.
माझ्याकडे एवढी उमेदवार असताना मला दुसऱ्या उमेदवाराकडे बघण्याची काय करायची, दमदाटी करण्याची काय? लोकशाही कोणी कुठून उभं राहू शकतो. मी नगर परिषदला आणि विधानसभेला माझ्या विरोधात उभा राहत नाही का? निवडणुकीमध्ये तुम्ही कोणाला उभा राहण्यापासून रोखू शकत नाही, हा लोकशाहीचा अधिकार आहे. पण विरोधक विनाकारण आरोप करत राहतात.
खासदार साहेब असेल म्हणजे संदीपान भुमरे असेल किंवा तुम्ही असेल, तुमच्यासोबत कायम गुंड लोक फिरतात किंवा दोन नंबरचे धंदे करणारे लोक कायम तुम्ही घेऊन फिरतात, असा आरोप तुमच्या विरोधकांकडून होतोय.
हे बघा, आम्ही जनतेची सेवक आहोत. आम्ही सकाळी घरून निघालो तर शेवटचं काम ओकेपर्यंत आम्ही लोकांत असतो. सोबत कोण असतं हे आम्ही कधी, आमच्याकडे काम घेऊन आला तो कुठल्या जातीचा, कुठल्या धर्माचा, कुठल्या पक्षाचा हे आम्ही कधी विचारत नाही. जो व्यक्ती आपल्याकडे काम घेऊन आला त्याचं काम करणं हे आपलं कर्तव्य आहे. आपण जनतेचे लोकप्रतिनिधी आहोत. त्यामुळे कोण गुंड, कोण पाकिटमार यांना विरोधकांना फक्त कुठलं काही झालं तर यांना भुमरे परिवार दिसतो. गुंड घेऊन फिरायला दहशत, मग तीस पस्तीस वर्षापासून भुमरेचं राज्य चाललं असतं का शहरात? आम्ही जनतेतले लोक आहोत, जनतेने आम्हाला निवडून दिलेले. आणि कोणाच्या डोक्यात हवा गेली तर जनता ही देखील हवा काढून टाकते. मुख्यमंत्र्यासारखी माणसं लोकांनी पाडलेली, पण विरोधकांना फक्त भुमरे परिवार दिसतो.
मला यालाच एक लागून प्रश्न विचारायचा आहे, म्हणजे जेव्हा निवडणुका येतात, म्हणजे लोकसभा असेल, विधानसभा असेल, आता पुन्हा स्थानिक स्वराज्याच्या संस्थेच्या निवडणुका या ठिकाणी आल्या, मात्र ज्यावेळेस निवडणूक आल्या त्यावेळेस थेट तुमच्या कुटुंबियावर आरोप होतो, खालच्या पातळीवर त्या ठिकाणी बोललं जातं, तुमचे व्यावसायिक जे तुमचे जे काय धंदे आहेत ते या ठिकाणी बाहेर काढले जातात, खालच्या पातळीवर कुटुंबावर का टीका होते?
हे लक्षात घ्या. या ठिकाणी आपण देखील जर्नलिस्ट आहे. मला हे सांगा, निवडणूक आल्यानंतर यांना भुमरे परिवार दिसतो, ठीक आहे. तुम्ही आतापर्यंत जेवढे आरोप केले त्यातला एखादा आरोप तर सिद्ध झाला पाहिजे ना.
आमच्या कोणते दुकान आहे, मग आम्ही चोऱ्या करावं, व्यवसाय नाही करा तर चोऱ्या करावं. आणि या ठिकाणी तुम्ही जेवढे आरोप केले त्यातले एक आरोप सिद्ध झाले मला उदाहरण दाखवा ना. या ठिकाणी फक्त तुम्ही Facebook, electronic media, print media याच्या माध्यमातून आरोप करता, पण आरोप सिद्ध कुठे झाले? तुम्हाला या ठिकाणी भुमरे परिवारांना कुठलं चुकीचं काम केलं असेल तर या ठिकाणी प्रशासन आहे, न्यायदेवता, कोर्ट आहे, त्या ठिकाणी का तक्रार करत नाही तुम्ही? जर भुमरे परिवार चुकीचं वावरत असेल, चुकीचं काम करत असेल, फक्त हे इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून भुमरे परिवारावर आरोप करतात.
बरं, किती का आरोप केले तरी भुमरे कुटुंबीय संपणार नाही.
या मतदारसंघाला भुमरे कुटुंब काय हे मतदारसंघाला माहिती. यांनी आरोप ह्या निवडणुकीत किंवा याच्या अगोदरच्या निवडणुकीत केले असं नाही, अनेक निवडणुका होऊन गेल्या. भुमरे साहेबांच्या जवळपास तीस पस्तीस वर्ष गेली. माझी आता पहिली टर्म आहे. मी देखील जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, अनेक वर्षापासून मतदारसंघामध्ये कार्यरत आहे. या ठिकाणी विलास भुमरे, संदीपान भुमरे साहेब, राजीव नाना भुमरे, शिवराज भुमरे लोकांसाठी काय करतात हे जनतेला माहिती आहे. या ठिकाणी माझी मिसेस सुद्धा जनतेची सेवेत असते, माझी आई देखील मिसेस सेवेत असते.
अनेक अनेक तुमचे विरोधक म्हणतात की तुम्ही दहशतवादी आहे, तर तुमच्यावर दहशतवाद्याचा आरोप होतो.
बघा, दहशतवादी कोण आहे या ठिकाणी माझ्या पत्रकार बांधवांना कोण धमकवतं हेच पत्रकार बांधवांनी तुम्ही समजून घेतलं पाहिजे. दहशतवाद खरा कोणाचा आहे. या ठिकाणी संत एकनाथ महाराजांच्या तोंडावरती एकशे आठ वेळेस थुंकण्याची जी वृत्ती ती आमची ह्या विरोधकाची वृत्ती अशी. या ठिकाणी दहशतवाद जर असता तर जनतेने आम्हाला निवडून दिलं नसतं. आम्ही जनतेतले लोक आहे, आम्ही लोकांच्या समस्येची जाणीव आम्हाला या ठिकाणी. या ठिकाणी कोरोनासारखा काळ होता त्यावेळेस जनतेच्या मदतीला धावून जाणारे एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही कार्यकर्ते आहोत. भुमरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही का, काम केलं. या ठिकाणी पैठण शहरामध्ये आसमानी संकट आलं होतं, महापूर आला होता, त्यावेळेस सर्वात अगोदर मदतीला कोण धावून गेला असेल तर त्या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांचे शिलेदार धावून गेले. या ठिकाणी निवडणूक आली तेव्हा हे घराच्या बाहेर येतात, निवडणूक झाली पुन्हा घरी जातात. आपण चोवीस तास लोक लोकांमध्ये आहोत, त्यामुळे लोकांना माहिती खरा दहशतवादी कोण, त्यामुळे लोकांना सांगण्याची गरज नाही.
बरं बापू, मला एक खरं तर महत्वाचा प्रश्न आहे, एवढी शांत भूमिका येते कुठून? म्हणजे दहशतवादी होऊन दहशतवादी म्हणून तुम्हाला डिवचलं जातं, तुमच्यावर कुटुंबावर थेट आरोप होतो, निवडणूक आल्या किंवा अशाही तुमच्यावर थेट आरोप होते, एवढी शांत भूमिका येते कुठून तुमच्या?
हे बघा, हे पैठण शहर हे ऐतिहासिक शहर आहे, साधू संतांची भूमी आहे. शांती ब्रह्म संत एकनाथ महाराज, संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या पावनभूमीतले आम्ही लोक आहोत.
बरं.
आम्हाला संस्कृती, आम्हाला आईवडिलांचे संस्कार आहे. विरोधक काय म्हणतात त्याची नाही, आम्हाला जनतेची कामं करायची. आमचा विजन आहे, आमचा अजेंडा आहे. आणि विरोधकांनी मला एक सांगा, निवडणुकीत किंवा किंवा या निवडणुकीच्या पूर्वी शहरासाठी काय केलेलं आहे?
कुठले एक विकास काम त्यांनी दाखवा, हे आम्ही केले. या ठिकाणी व्यापाऱ्याच्या दुकानात पाणी घालण्याचं काम यांनी केले. खरं दहशतवादी कोण आहे हे आपण चेक करून घेतलं पाहिजे. आज जर हे उमेदवार बघितले तर व्यापाऱ्यांना घबराट होती, हुकुमशाहीवाले लोक आहे, खरा दहशतवाद यांचा आहे.
बापू, आपण जर पाहिलं तर तुम्ही आमदार झालेले आहेत, तुमचे वडील खासदार आहेत, मात्र अजून पैठणचा पाण्याचा प्रश्न सुटलेला नाहीये हो.
बघा, पैठणचा पाण्याचा प्रश्न त्यावेळेस या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री तत्कालीन उद्धवजी ठाकरे साहेब यांना अनेक वेळा आम्ही मागणी केली, पैठण शहरासाठी आम्हाला वेळ द्या, मिटिंग लावा. जर त्यावेळेस वेळ दिला असता संत ज्ञानेश्वर उद्यान त्या ठिकाणी कार्यान्वित झालं असतं, ब्रह्मगाव योजनेचं मोठ्या प्रमाणात काम झालं असतं, पैठण शहराची पाणी पुरवठा योजना पूर्ण झाली असती. पण या ठिकाणी त्यावेळेस त्यांनी वेळ दिला नाही. पण ज्यावेळेस एकनाथ शिंदे साहेबांनी उठाव केला, अन्यायाला वाचा फोडली, त्यावेळेस या मतदारसंघासाठी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या शहरासाठी उद्यान असेल, वॉटर ग्रीड असेल, ब्रह्मगाव योजना असेल आणि या शहराच्या प्राधिकरणाचा निधी असेल, अनेक कामं एकनाथ शिंदे साहेबांमुळे झाली. त्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी मी जसं सांगितलं एकशे शहात्तर कोटीचा आपण डी पी आर केला आहे. आणि या शहरामध्ये निवडणुकीत मी प्रत्येक मतदाराला सांगितलं आपल्याला निधी आणायचा आहे आणि या ठिकाणी राज्याचे नगर विकास मंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहे आणि त्यांचं विशेष प्रेम हे पैठण शहरावर होते आणि भुमरे साहेबावर होते.
बर बर या ठिकाणी आपण जर पाहिलं तर सीसीटीव्हीची जी निधी आलेला होता तो तब्बल चार कोटीचा निधी आल्याचं असं बोललं जातं किंवा चार कोटींचे सीसीटीव्ही या ठिकाणी बसवले गेलेले आहेत. ही सीसीटीव्ही चालू आहे खरंच?
सीसीटीव्ही चालू होते पण काही तांत्रिक अडचणीमुळे एम एच व्हीच्या प्रॉब्लेममुळे कधी बंद होते कधी चालू होते, पण त्या ठिकाणी कायमस्वरूपी व्यवस्था झाली पाहिजे या दृष्टिकोनातून आम्ही त्याचा प्रपोजल देखील तयार केले आणि त्याचा प्रपोजल जिल्हाधिकारी कार्यालयात सादर केले. ती सीसीटीव्ही चालू राहणार, शहरातलं लाईट व्यवस्थित चालणार, शहराला चोवीस तास पाणी देखील मिळणार. ठीक आहे, लाईट चालू नाही तर आपण लोकप्रतिनिधी आपण देखील नगर परिषदमध्ये जाऊन बसलो पाहिजे. काय अडी अडचण आहे, कशामुळे सीसीटीव्ही बंद आहे, आरोप करून काम होतं का? आपण देखील एक शहराचे नागरिक आहोत, आपण देखील प्रशासनाकडे गेलो पाहिजे, हे लाईट कशामुळे बंद आहे, डीएसपी ऑफिसला पोलीस यंत्रणेकडे गेलो पाहिजे, कशामुळे लाईट बंद आहे, सीसीटीव्ही बंद आहे, हे आपण बी विचारलं पाहिजे ना. का फक्त आरोप? आपण देखील एक नागरिक आहे, त्या शहरामध्ये वास्तव्य करतो आपण, आपली देखील जबाबदारी.
बरं, या सीसीटीव्ही कामामध्ये भुमरे कुटुंबियांना मोठा भ्रष्टाचार केल्याचा आरोप ते तुमच्या विरोधात करताय.
ठीक आहे ना, भ्रष्टाचार काय, फॉर्म मी काय सांगितलं, काय भ्रष्टाचार केला हे एकदा निष्पन्न करा ना. मी जर म्हणलो उद्धव साहेबांनी मुख्यमंत्री असताना एक हजार कोटीचा घोळ केला, याला बोलण्यात काही तथ्य आहे? अरे काय भ्रष्टाचार झाला हे निष्पन्न करून दाखवलं पाहिजे, सिद्ध केलं पाहिजे, त्यावेळेस आरोप केला पाहिजे.
तुमचे शिलेदार सध्या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत, काय वाटतं?
हे बघा, ही निवडणुकीमध्ये शहरामध्ये लोकांना माहिती आहे, मतदारांना माहिती आहे, या ठिकाणी माझ्या शहरातली ही साधू संतांची भूमी आहे.
सुज्ञ मतदार आहे त्यांना माहिती आहे तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास आपल्या सेवेत कोण हजर असतं हे लोकांना माहिती आहे. या ठिकाणी महापूर असेल, कोरोनासारखा काळ असेल, त्यावेळेस आपल्या मदतीला कोण धावून आलं, या शहरामध्ये जर काही घटना आली त्या ठिकाणी अँब्युलन्स माझ्या अगोदर पोहोचती, हे मतदार जाणून आहे. आणि हे उमेदवार निवडणूक आली त्यावेळेस मतदान मागायला जातात, बाकी एरवी तीनशे पासष्ट दिवस जनतेच्या सेवेत नसतात. त्यामुळे येणाऱ्या दोन तारखेला ही पैठणची जनता आणि माझा मतदार राजा यांना यांची जागा त्या ठिकाणी दाखवून द्या.
बापू, खरं तर आपण पैठण शहरातला किंवा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातले जे काही विकास कामं केले त्याचा खरं मोठा पाढा आपण या ठिकाणी वाचून दाखवलेला आहे. आगामी काळामध्ये पैठण शहरामध्ये काय अजून विकास झाला पाहिजे किंवा आपला संकल्प काय असणार पैठण शहरासाठी?
हे बघा, मी तो आपल्याला काय सांगितलं, मी जे कामं हाती घेतलेले, पैठणी क्लस्टर असेल, एकशे शहात्तर कोटीचा रस्त्याचा डी पी आर असेल, चोवीस तास शहराला पाणी असेल आणि एम एस ची जी लाईट आहे ही चोवीस तास लाईट शहराला मिळाली पाहिजे, या दृष्टिकोनातून मी काम त्या ठिकाणी करतोय. आणि या शहरामध्ये गोदावरी स्वच्छ असली पाहिजे. अनेक वर्षापासून माझा जो हायड्रो बंद होता तो हायड्रो सुरू करण्यासाठी मी त्या ठिकाणी शासनाला प्रस्ताव दिलेला आहे. या ठिकाणी साधू संतांची भूमी आहे, वारकरी आणि भाविक वर्ग आणि पर्यटक हा शहरात मोठ्या प्रमाणात आला पाहिजे. संत ज्ञानेश्वर उद्यान चांगल्या प्रमाणात कार्यान्वित करणार आहोत. नाथ महाराजांची समाधी या शहरामध्ये गोदावरी तीरावरती, तिथं देखील डेव्हलपमेंट करणार आहे. पर्यटक आणि भाविक जर या शहरामध्ये आला तर मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी व्यापारी वर्ग असेल, माझा तरुण बांधव असेल, त्यांना निश्चित व्यवसायाला चालना मिळेल. आणि त्या ठिकाणी पैठणीचं देखील आपण क्लस्टर करतो. आणि जसं मी अभ्यासिका सांगितली, व्यायामशाळा सांगितली, अनेक माझ्या संकल्पना आहे. पण या ठिकाणी जर ह्या पूर्णत्वास न्यायच्या तर त्या ठिकाणी नगर परिषद यंत्रणा जर माझ्या विचाराची असेल तर मी अजून मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी शहराची डेव्हलपमेंट करू शकतो. कारण की येणाऱ्या काळात मी या ठिकाणी ठरवलं होतं, जसं नाशिकला कुंभमेळा होतोय, मी त्यावेळेस एकनाथ शिंदे साहेबांची भेट घेतली. मी सांगितलं का आमच्या गोदावरीच्या तीरावरती नाथ महाराजांची समाधी, लोक शाही स्नान करायला गोदावरीवर देखील येतात, तर कुंभमेळ्याच्या नाशिकच्या धर्तीवर माझ्या पैठणला देखील कुंभमेळा झाला पाहिजे. या दृष्टिकोनातून मी मागणी केली. त्या ठिकाणी शिंदे साहेबांनी त्याचं नाव देखील समावेश करून घेतलेलं आहे. कुंभमेळा आपल्या प्रभावीपणे राबवायचा आहे. मी आपल्याला सांगितलं पर्यटन अंतर्गत प्रसाद योजना असेल, स्वदेश योजना असेल, या शहराचं विजन तयार करून मी प्रस्ताव शासन दरबारी पाठवलेला आहे. या ठिकाणी संत ज्ञानेश्वर उद्यानामध्ये पैठण शहराचा जो इतिहास आहे तो इतिहास एक तासाचा चित्रफीत त्या ठिकाणी आपण दाखवणार आहोत. जर भाविक आणि पर्यटक पैठण शहरात जर आला तर त्याला पैठणचा इतिहास कळाला पाहिजे, या दृष्टिकोनातून आपण त्या ठिकाणी काम करतो.
बापू, एक मला महत्वाचा प्रश्न विचारायचा आहे. वडील खासदार झाले, आपण आमदार झाले, आता तुमच्या भावाला देखील जिल्हा परिषदेवर नेण्याची तयारी या ठिकाणी आपली सुरू आहे. घराणेशाही चालू आहे असं आपल्याला वाटत नाही?
बघा, घराणेशाही कशाला म्हणता येते? जर मला विधान परिषद दिली असती मागच्या दाराला, त्याला घराणेशाही म्हणतात. जे शासनाचे मंडळ आहे, महामंडळ आहे, त्या ठिकाणी आपण जर घेतलं त्याला घराणेशाही म्हणतात. हे जनतेने निवडून दिलेले पद आहे, जनतेतले पद आहे. त्या ठिकाणी भुमरे साहेबांना मागणी केली, विलास भुमरेला विधानसभेला उभा करा, जिल्हा परिषदेला उभा करा, पंचायत समितीला उभा करा. आमचे काका राजूनाना भुमरे सर्व ग्रामपंचायत सदस्य असतील, सरपंच असतील, मार्केट कमिटीला नानाला उभा करा. म्हणजे जे मतदान करतात ते लोक आमची मागणी करतात, कारण की या ठिकाणी जनतेला हे माहिती आहे का हे भुमरे परिवार चोवीस तास आपल्या सेवेत. जर आपण कुठलं महामंडळ विधान परिषद जर घेतली तर याला म्हणतात ते घराणेशाही, हे जनतेतले पद आहे. जर आम्ही चुकीचं वापरलो असतो तर जनतेने आम्हाला पाडून टाकलं असतं.
बापू, खरं तर आपण जर पाहिलं तर पैठणच्या जनतेनं तुम्हाला या ठिकाणी नगराध्यक्ष पद समजा शिवसेनेचा दिला तर काय महत्वाचे कामं करणार आहेत?
आमच्या शहरामध्ये जसं आपण आता म्हणले हुकुमशाही, दडपशाही भुमरे परिवाराची ही आमची नाही, ही खरी शाही त्यावेळेसच्या तत्कालीन नगराध्यक्ष जी होती, जे आज उमेदवार आहे. या ठिकाणी व्यापाऱ्यांचं भाडेवाढ किती झाली, नागरिकांना घरपट्टी किती असेल, नळपट्टी किती असेल, या ठिकाणी वारकरी शिक्षण संस्था मोठ्या प्रमाणात आहे, यांना देखील किती कर आकारण्यात आला. ते माझा नगराध्यक्ष झाल्यानंतर, माझी नगर परिषद ताब्यात आल्यानंतर हे सर्व ज्या तत्कालीन नगराध्यक्षांनी घेतलेले निर्णय हे पूर्ववत त्या ठिकाणी आम्ही करणार.
दोन तारखेला मतदान या ठिकाणी पार पडतंय, पैठणच्या जनतेला काय आव्हान करशील?
बघा, मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी शहरामध्ये मी काय काय कामं केली भुमरे साहेबांच्या नेतृत्वाखाली, शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने, आणि येणाऱ्या काळात मी कुठले कामं करणार आहे हे आपल्याला आत्ता सविस्तर या पैठण शहरातील मतदार राजांना या ठिकाणी सांगितलेले. पण माझी कळकळीची विनंती, आपल्या या शहराचा जर विकास घडवून आणायचा असेल तर येणाऱ्या दोन तारखेला नगराध्यक्षाचे उमेदवार विद्याभूषण कावसनकर त्यांची निशाणी धनुष्यबाण आणि माझ्या सर्व उमेदवाराची निशाणी धनुष्यबाण आणि प्रभाग क्रमांक सहा मध्ये नगराध्यक्षाची निशाणी धनुष्यबाण आणि नगरसेवकाची निशाणी घड्याळ या निशाणी समोरील बटन दाबून आपल्या या मतदारसंघाची, आपल्या शहराची सेवा करण्याची आपल्याला संधी द्या. निश्चित आपण यांना संधी दिल्यास या शहराचा विकास केल्याशिवाय मी या ठिकाणी जाणार नाही, एवढीच आपल्याला या ठिकाणी विनंती करतो.
बापू, पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आपल्यासोबत होते पैठणचे आमदार विलासबापू भुमरे. विविध विषयांवर त्यांनी या ठिकाणी चर्चा केलेली आहे, त्यांच्यावर अनेक आरोप झालेले आहेत, त्यांना देखील त्यांनी अतिशय स्पष्टपणे या ठिकाणी उत्तर दिलेले आहे. आता जनता नेमके कोणाला कौल देते हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र या विशेष रिपोर्टमध्ये आपण इथंच थांबूया, पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.